11 ऑगस्टचा तो दिवस होता. वेळ सकाळची. लोहारूच्या लक्ष्मण ढाणी या गावातली मनीषा नावाची शिक्षिका नेहमीप्रमाणे प्ले स्कूलमध्ये मुलांना शिकवायला निघाली. दुपारी 1:15 वाजता तिचा वडिलांना फोन आला. फोनवर "आज मी यायला लेट होईन बाबा, नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशनचं काम आहे," असं ती म्हणाली. फोन कट झाला आणि तो फोन तिच्या वडिलांसाठीचा शेवटचा फोन कॉल ठरला. तेव्हापासून तिचा फोन बंद लागत होता. संध्याकाळ झाली, पण मनीषा घरी परतली नव्हती. शाळेच्या बसनेही ती घरी आली नव्हती. त्यामुळे घरच्यांची धाकधूक वाढली. शेवटी वाट बघून लोहारी पोलीस ठाण्यात मनीषाच्या गायब होण्याची तक्रार दाखल झाली. पण पोलिसांनी सुरुवातीपासूनच दुर्लक्ष केलं. ना लोकेशन ट्रॅक केलं, ना त्वरित शोध मोहीम राबवली. यात 2 दिवस गेले. पुढे 13 ऑगस्टला सिंघानी गावात एका शेतकऱ्याला नहराजवळ एका तरुणीचा मृतदेह दिसला. गळा पूर्णपणे कापलेला, चेहरा ओळखू न येणारा. शिवाय त्या मृतदेहाजवळ एक बॅग सापडली होती. आत आधार कार्ड, काही कागदपत्र आणि एक चिठ्ठी होती. तेवढ्यावरूनच पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली आणि ही हत्या नसून मनीषाने स्वतःला संपवल्याचं पोलिसांनी घोषित केलंय. पोलिसांच्या दाव्यामुळे गावात, तिच्या घरी, तिच्या सहकाऱ्यांमध्ये, तिच्या विद्यार्थ्यांमध्ये एकच गोंधळ उडतो. मनीषा कधीच स्वतःला संपवणार नाही असं त्यांना वाटत असतं. ज्यामुळे ही हत्याच आहे. त्यामुळे या हत्या प्रकरणाचा व्यवस्थित तपास व्हावा अशी मागणी लावून धरली जाते. आणि इथूनच सुरू होतं हरियाणातलं मनीषा हत्याकांड. आता नेमकं काय घडलं, कसं घडलं, सगळं सविस्तर बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. आजपर्यंत या संपूर्ण प्रकरणाला 13 दिवस उलटले तरी या प्रकरणातील मारेकऱ्यांचा तपास लागत नाहीये. या व्यतिरिक्त एकदा नाही, दोनदा नाही, तर तीनदा मनीषाच्या बॉडीचं पोस्टमॉर्टम करण्यात आलंय. ज्या दिवशी मनीषाचा मृतदेह सापडला होता त्याचवेळी तिच्या कुटुंबियांनी या प्रकरणात 2 मागण्या मांडल्या होत्या. यातली पहिली म्हणजे दिल्लीच्या एम्स रुग्णालयात पोस्टमॉर्टम केला जावा आणि दुसरी म्हणजे या प्रकरणाची चौकशी CBI मार्फत व्हावी. काहीच दिवसांपूर्वी मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांनी हे प्रकरण CBIकडे सोपवण्याचे आदेश दिले होते. तसंच एम्सचा पोस्टमॉर्टम रिपोर्टही आला होता. हा तिसरा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे, ज्यातून आधीच्या 2 रिपोर्ट्सप्रमाणेच निष्कर्ष काढण्यात आले. आता सुरुवातीपासून हे प्रकरण नेमकं काय आहे ते बघूया. तर 11 ऑगस्टला सकाळी 19 वर्षाची मनीषा, जी भवानी जिल्ह्यात शिक्षिका होती, ती अचानक बेपत्ता झाली होती. पुढे तिच्या वडिलांनी तिच्या बेपत्ता होण्याची तक्रार पोलिसात दिली. त्यानंतर पुढचे 2 दिवस तिचा शोध सुरू होता. 13 तारखेला ढाणी लक्ष्मण गावात तिचा मृतदेह सापडला, जो अत्यंत विचित्र अवस्थेत होता. त्यामुळे लोकांनी पोलिसांना कळवलं. पोलीस आले, त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि ही हत्या नसून तिनं स्वतःला संपवलं आहे असं घोषित केलं. मात्र दुसरीकडे तिच्या घरच्यांना आणि आसपासच्यांना ही हत्याच आहे असा संशय होता. त्यामुळे हे प्रकरण पुढे राज्यभर गाजू लागलं. हळूहळू संपूर्ण हरियाणात ही बातमी पोहोचली आणि सगळीकडे संतापाची लाट उसळली. केवळ भिवानीच नाही तर संपूर्ण राज्यात लोकांनी मनीषासाठी आवाज उठवला. अनेक ठिकाणी आंदोलनं, रोष आणि कॅन्डल मार्च काढण्यात आले.
सुरुवातीला भिवानीच्या रुग्णालयात पहिलं पोस्टमॉर्टम करण्यात आलं. यात नमूद होतं की मनीषाने कीटकनाशक पिऊन स्वतःला संपवलं आणि तिच्या मृत्यूनंतर आजूबाजूच्या प्राण्यांनी तिच्या शरीरावर हल्ला केल्याने खोल जखमा झाल्या होत्या, असं त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं होतं. शिवाय मृतदेहाजवळ एक चिठ्ठीही सापडली होती. त्यावरून ही हत्या नाहीये असं पोलीस म्हणत होते. मात्र मनीषाच्या कुटुंबियांनी स्पष्टपणे सांगितलं की हा खूनच आहे. यानंतर रोहतकच्या PGI रुग्णालयात पोस्टमॉर्टम करण्यात आला. या रिपोर्टमध्येही विष प्राशनाचं कारण दिलं गेलं. यावेळी PGIचे डॉक्टर कुंदन सिंग यांनी स्पष्ट केलं की मनीषावर कोणत्याही प्रकारची बळजबरी झालेली नाही. तिच्या घोट्यांवर 2 लहान जखमा होत्या. शरीरातील काही अवयव तपासणीसाठी घेण्यात आले होते. गळ्यावर प्राण्याने चावा घेतल्याचं स्पष्ट केलं गेलं. डॉक्टरांनी सांगितलं की धारदार शस्त्राने वार झाल्यास वेगळ्या प्रकारच्या जखमा दिसतात, पण तशा जखमा मनीषाच्या शरीरावर नव्हत्या. दुसरीकडे तरीही मनीषाचे नातेवाईक हे मान्य करायला तयार नव्हते. त्यानंतर तिचा तिसऱ्यांदा पोस्टमॉर्टम दिल्लीतील एम्स रुग्णालयात करण्यात आला आणि तिथेही पूर्वीच्या 2 रिपोर्ट्सप्रमाणेच निष्कर्ष आला, विषामुळे मृत्यू. या प्रकरणात 15 ऑगस्टला मुख्यमंत्री नायब सैनी यांच्या सरकारने भिवानीचे SP Manbir Singh यांना पदावरून हटवले. तसंच लोहारू पोलीस चौकीचे SHO आणि 5 कर्मचाऱ्यांना निलंबित केलं. तरी देखील मनीषाच्या कुटुंबियांचा ठाम विश्वास होता की ही हत्या आहे. पुढे या सर्व गदारोळात आता लॉरेन्स बिश्नोई गँगची एंट्री झाली आहे. लॉरेन्सचा साथीदार गोल्डी ढिल्लो याने सोशल मीडियावर एक धमकी दिली की जर सरकार आणि पोलीस मनीषाला न्याय देणार नसतील तर आम्ही न्याय देऊ. त्याने म्हटलं की भिवानीच्या लोहारूमध्ये मनीषाची क्रूर हत्या झाली असून पोलिसांनी जर योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही स्वतः पुढाकार घेऊ, मग दोषी कितीही पॉवरफुल असो. दरम्यान एम्सचा रिपोर्ट समोर आल्यावर आणि मुख्यमंत्री सैनी यांनी जाहीर केल्यानंतर हे प्रकरण CBIकडे सोपवण्यात आलंय. आणि आता मनीषाच्या नातेवाईकांनी आपला 8 दिवस चाललेलं आंदोलन थांबवलं. शेवटी हतबल होऊन 21 ऑगस्टला ढाणी लक्ष्मण गावात मनीषावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिचं शव भिवानीच्या रुग्णालयातून घरी आणण्यात आलं आणि नंतर स्मशानभूमीत शेवटचा निरोप देण्यात आला. दुसरीकडे पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर होती. गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी त्या दिवशी सकाळी 11 वाजल्यापासून या गावात इंटरनेट सेवा बंद केली होती. गावाभोवती पोलीस आणि रॅपिड ॲक्शन फोर्सची टीम तैनात करण्यात आली होती. गावाच्या 5 किलोमीटर अंतरावर दगा नियंत्रण वाहनं उभी करण्यात आली होती. त्या दरम्यान मनीषावर अंत्यसंस्कार झाले. मात्र काही प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. यात मृतदेह बाजरीच्या शेतात सापडला आणि प्राण्यांनी तिच्या शरीरावर हल्ला केल्याचं सांगितलं जातं, पण तिथल्या मातीवर कोणत्याही प्राण्याच्या पंजाचे ठसे नाहीत. पुढचा प्रश्न म्हणजे मृतदेह सापडल्यावर तिचे कपडे अस्ताव्यस्त होते, ज्यामुळे कुटुंबियांनी जबरदस्तीची शक्यता मांडली, पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये याचा उल्लेख नाहीये. यानंतर रिपोर्टनुसार मृतदेहावर खूप माती होती, पण पोलिसांच्या म्हणण्यानुसार शरीरावर कपडे होते. तर मग माती कपड्यांच्या आत कशी गेली हा देखील प्रश्न आहे. पुढे विष प्राशन केल्याचं त्या चिठ्ठीवरून मानलं जाते, पण घटनास्थळी ना कोणतीही विषाची बाटली सापडली ना पाणी सापडलं. यानंतर एका रिपोर्टमध्ये गळा धारदार वस्तूने कापल्याचा उल्लेख आहे आणि दुसऱ्या रिपोर्टमध्ये विष घेतल्याचा, यात विरोधाभास स्पष्ट आहे. याच्याही पुढे जाऊन तिच्या दोन्ही डोळ्यांवर परिणाम झाला होता आणि चेहरा ॲसिडने भाजलेला होता.
मग तिने स्वतःला कसं संपवलं असेल असा प्रश्न पडतो. हरियाणातल्या मनीषासोबत नेमकं काय झालं हा प्रश्न अनुत्तरित आहे. बाकी यावर तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.